छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 6 नगरपरिषदा व 1 नगरपंचायतीच्या निवडणूक मैदानात महायुतीला तडे गेले. सोमवारी अर्ज भरण्याची मुदत संपली. 160 जागांसाठी तब्बल 1312 उमेदवार मैदानात उतरले असून यातील किती जण माघार घेतील व किती मैदानात कायम राहतील हे 21 नोव्हेंबरला स्पष्ट होईल. जिल्ह्यातील नगरपरिषदमध्ये 7 मध्ये 160 नगरसेवक आणि 7 नगराध्यक्षपदांसाठी ही निवडणूक होत आहे. नगरसेवक पदासाठी पैठणमध्ये सर्वाधिक 209 उमेदवार तर नगराध्यक्षपदासाठी सिल्लोडमध्ये सर्वाधिक 17 उमेदवार आहेत. जिल्ह्यातील भाजप आणि शिंदे सेनेत जागा वाटपावरून वाद. जिल्ह्यात भाजप आणि शिंदे सेनेत कुठेही युतीचा मेळ जमलेला नाही. सातही नगरपरिषदांच्या निवडणुकीत महायुतीतील चारही पक्ष कुठेही एकत्र आलेले नाहीत. भाजप 6 ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत तर एका ठिकाणी स्वबळावर लढत आहे. जिल्ह्यातील कन्नडमध्ये उद्धव सेना आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला एकही उमेदवार देता आलेला नाही. विशेष म्हणजे खुलताबादेतही उद्धव सेनेचा फक्त एक उमेदवार निवडणूक लढवत आहे. गंगापूर व खुलताबादेत भाजप शिंदे सेना स्वबळावर लढत आहे. पैठणमध्येही शिंदे सेना, भाजप, काँग्रेस, उद्धव सेना स्वतंत्र लढत आहे. गंगापूर खुलताबाद भाजप स्वबळावर लढणार आहे. कन्नडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाला नगराध्यक्षपद दिले असून वैजापूरमध्ये भाजपचा उमेदवार असेल. शिवसेना शिंदे सेना स्वतंत्र आहे. सिल्लोडमध्ये भाजप आणि शिंदे सेना स्वतंत्र लढत असून राष्ट्रवादी अजित पवार गट भाजपसोबत गेलाय. फुलंब्रीतही भाजप व राष्ट्रवादीची युती झाली असून शिंदे सेना स्वबळावर लढत आहे. कन्नडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटासोबत भाजपची युती झाली असून शिंदे सेनेनं स्वतंत्र उमेदवार दिले आहेत. नगरपरिषद उमेदवार व नगरसेवक नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल असे. सिल्लोड नगरसेवकसाठी 229 आणि नगराध्यक्षपद 17, कन्नड नगरसेवक पद 192, नगराध्यक्षपद 6, पैठण नगरसेवक पदासाठी 200 व नगराध्यक्षपदासाठी 14, वैजापूर नगरसेवक 210 आणि नगराध्यक्षपदासाठी 6, गंगापूर नगरसेवक 128 आणि नगराध्यक्षपदासाठी 15, खुलताबाद नगरसेवक 126 आणि नगराध्यक्षपदासाठी 16, फुलंब्री नगरसेवक 137 आणि नगराध्यक्षपदासाठी 12. एकूण नगरसेवकसाठी 1312 तर नगराध्यक्षपदासाठी 88 आहेत. या निवडणुकीत तारखा आहेत महत्त्वाच्या. 18 नोव्हेंबर उमेदवार अर्ज छाननी व यादी प्रसिद्धी, 19 ते 21 नोव्हेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत माघार, 21 ते 25 नोव्हेंबर अर्जाबाबत आक्षेप व चिन्ह वाटप, 26 नोव्हेंबर अंतिम उमेदवार यादी प्रसिद्ध, 2 डिसेंबर रोजी मतदान आणि 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. आता कोणता पक्ष बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.